तर सकाळच्या फ्रेश वातावरणात आणि पक्ष्यांच्या किलबिलाटात आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर जय शिवराय मित्रांनो, आज आहे मंगळवार आणि आज आहे अहिल्यानगरचा बाजार. साधारणतः साडेदहा ते अकराच्या आसपास चालू राहतोय चालू होतोय आणि दुपारी साडे साडेबाराला चालू झाला, बाराच्या आसपास चालू झाला तर एक दुपारी अडीच तीनाच्या आसपास असतो बाजार. आणि त्यासाठी आपलं आत्ता मेथीचं harvesting चालू आहे, मेथी काढणं चालू आहे. आणि वरच्या साईडला आपली भेंडी आहे, ती भेंडी आपली मम्मी आणि पप्पा काढतायत. आता आपण सध्या मेथी काढतोय. मेथी पाहू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने आहे मेथी. माल कसा आहे बघा, एक नंबर क्वालिटी माल आहे. आणि खुशीची बात म्हणजे आता दर पण टॉप क्वालिटी चालू आहे. बाजारात साधारणतः वीस रुपये पेंडीच्या आसपास दर चालू आहे, त्यामुळं मन प्रसन्न आहे. आणि दराचं दर मिळण्याचं एकमेव कारण म्हणजे आपल्या आपल्याकडे आत्ता कंटिन्यू माल चालू आहे आणि आपला माल हा कमी असतो आहे. साधारणतः आपण बाजारात नेहमीप्रमाणे सांगतो आहे, बाजारात आपला भेंडी एक दहा किलोच्या आसपास, दहा ते बारा किलोच्या आसपास असते आणि मेथी आपले पंधरा ते वीस पेंड्याच्या आसपास असते. वीस पेंड्या पंचवीस पेंड्या असल्या की बाजारात ठाण मांडून बसायचं ते मला एवढीच पाहिजे म्हणून. जर माल जास्त असला तर माल खपवावा या दृष्टिकोनातून रेट कमी करून विकावं लागते. माल कमी असला की आपल्याला आपला रेट धरून बसता येतो, त्यामुळं माल आपला हा खपतोय. फक्त एवढंच सांगणं आहे की स्वतः पिकवा आणि स्वतः विकायला शिका, हेच शेतकऱ्यांच्या फायद्याचं.